मित्रांनो, आता आपण आलो ताईच्या घरी. तर बघा इथं ताईच्या आपल्या लक्ष्मी कशा दिसतात. बघा इथं कुंड्या फुलदाण्या ठेवल्या त्या. एक कुत्ता, दोन बदक, सगळे ह्यांना असं खेळणं मांडलं ह्यांना. आपण या खेळण्यांची पण आपण सगळे ओळख करून देऊ. हा, हरिण, दोन बदक इथं. इकडं कुत्ता आहे. अरे वा, गऱ्याचे लाडू खूपच छान वाटतात. इकडं डाळीचे लाडू. अरे बापरे, लाडूच लाडू. सगळं जिभेला पाणी सुटलंय बरं का. तुमच्या सुटलंय का सांगा. खूप वेळ नको त्याला दाखवायला, नाहीतर तुम्ही सगळं फोनमध्ये माणसानं आम्हाला द्या आम्हाला द्या. त्यामुळे आपण लवकरात लवकर दुसऱ्यांची ओळख करून देऊ. एवढा हा हत्ती, हा धबधबा आयताच. अरे हे कुत्ता, हे कसं मान हलवतंय आणि हे गप बसलंय. एक ह्याला काय झालंय कोणास ठाऊक. बघू त्याला नंतर, नंतर बघू त्याला आपण. हे काय आहे बुवा, काय ते वेगळं दिसतंय बुवा हे. इकडं तवर सिंह, दोन सिंह, फुलदाणी, ग्लासमध्ये पाणी मांडलं या. ह्यांना ओळखलं का? ही बघा नंदी बैल. आणि तशी दोन कुत्री बघा इथं पण आहेत, पण ह्यांचे सगळे ओके मध्ये आहेत. ही दोन्ही मुंडके हली त्यात. आ त्यानंतर बघा बघा इथं आहे हत्ती, त्या शेजारी आहे बैल. बैल खूप मोठा आहे, कोणाला शेतात पाहिजे असेल तर नेऊ शकताय. इकडे एक फुलदाणी, हे मोठी फुलदाणी आहे अशी. त्याचप्रमाणे इकडे एक फुलदाणी आहे अशीच. ही सर्व आपली खेळणी. हे लोक कोणी सरपण घेऊन चाललंय, टाळ विटून नामाचा गजर चाललाय. इकडे माग पोपट आहे. हे आदिवासी इथं हवा, ही बारके सस मास, कोंबडा, वाघ, हत्ती. आणि ही बघा गाय आणि वासरू. किती सुंदर आहे बघा.
त्यानंतर आपली काजलने आपल्या छोटीशी रांगोळ काढली आहे लक्ष्मणच्या पुढं. किती मस्त रांगोळी आहे बघा. वाव, पानाचा इडा वगैरे आहे. समया दोन लावल्यात, पण आता फॅनमुळं सध्या गरम होत आहे आपल्याला, त्याच्यामुळं विजलेलं आहे ते फॅनमुळं. हे बघा डेकोरेशन असं केलेलं आहे. वा, आयला सारखंच लक्ष द्या, लाडू करत जातंय बरं का. पण आता आपण त्याला काहीच करणार नाही, कारण मी खाल्लं तर तुमच्या तोंडाला पाणी सुटेल.